नमस्कार मित्रांनो, Karamnuk Katta या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हिंदी मालिका गाजवणाऱ्या मराठमोळ्या अभिनेत्रीची मराठी मालिकेत एंट्री साकारणार महत्त्वपूर्ण भूमिका. व्हिडिओ बघण्यापूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर अशा मजेदार व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल बटनवर क्लिक करा. हिंदी मालिका गाजवणारे मराठी कलाकार आता झी मराठी वाहिनीच्या मालिकेत झळकणार आहेत. लवकरच झी मराठीवर navari mile hitlarla ही मालिका दाखल होणार आहे. यात राकेश बापट अभिराम जहागीरदारची भूमिका साकारताना दिसणार आहे. राकेश बापट हा हिंदी चित्रपट मालिका अभिनेता, पण कालांतराने तो मराठी चित्रपटाकडे वळला. वृंदावन, सविता, दामोदर परांजपे या चित्रपटानंतर आता तो प्रथमच मराठी मालिका साकारताना दिसणार आहे. त्याच्या जोडीला हिंदी मालिका गाजवणारी मराठमोळी अभिनेत्री पल्लवी प्रधान हिचीही या मालिकेतून मराठी सृष्टीत एंट्री होत आहे. पल्लवी प्रधान ही मराठी असली तरी तिने गुजराती नाटकातून आपल्या अभिनयाचा प्रवास सुरू केला होता. प्रणोती प्रधान आणि पल्लवी प्रधान या दोघी बहिणी नाटक दूरदर्शनवरील मालिकेतून बालकलाकार म्हणून झळकल्या होत्या. पुढे त्यांना हिंदी मालिका सृष्टीत महत्त्वपूर्ण भूमिका साकारण्याची संधी मिळत गेली. पल्लवी प्रधान यांनी लगोरी मैत्री रिटर्न्स या मराठी चित्रपटात काम केले होते. त्या अगोदरही त्यांनी मराठी मालिकेत छोट्या मोठ्या भूमिका साकारल्या आहेत, पण हिंदी मालिका सृष्टीत त्यांच्या अभिनयाला पुरेसा वाव मिळत गेला. बहू हमारी रजनीकांत, वो तो है अलबेला, सजन रे झूठ मत बोलो, जीजी माँ अशा मालिकेतून त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारून प्रेक्षकांची पसंती मिळवली. आता हिंदी मालिका गाजवल्यानंतर पल्लवी प्रधान पुन्हा एकदा मराठी मालिकेकडे वळल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.